स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक येथील आकाश बाळासाहेब जाधव वय 28 वर्षे व मयूर संपत जाधव वय 24 वर्षे, दोघेही राहणार अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, हे त्यांच्याकडे असणाऱ्या स्प्लेंडर या दुचाकीवरून मंचर येथून अवसरी बुद्रुक या ठिकाणी घरी जात असताना त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल ही अवसरी खुर्द गावच्या हद्दीत डांबरी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या कटड्याला लागून आदळली आणि त्याच ठिकाणी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या डिंबे उजवा कालव्याच्या चारीमध्ये अंदाजे 10 फूट खोल जाऊन दोघेही पडले. त्या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटना घडल्यानंतर काही वेळाने रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींना रस्त्याच्या कडेला कठड्याच्या वरती दुचाकी गाडी पडलेली असल्याचे निदर्शनात आले. त्या ठिकाणी काहीतरी घटना घडली असल्याचे जाणवले. त्यानंतर त्यांनी लागलीच गावातील काही लोकांना कळविले, तर मंचर येथील रुग्णवाहिका चालक स्वप्नील लोखंडे यांना फोन करून त्यांची रुग्णवाहिका बोलावून घेतली. त्यानंतर सदर अपघात झालेल्या दोन्हीही तरुणांना कालव्यातून बाहेर काढण्यात आले आणि तात्काळ मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासले असता उपचारापूर्वी मयत झाले असल्याचे घोषित केले. दरम्यान आकाश जाधव याचा गावातच लॉन्ड्री व्यवसाय होता. तर आज दिनांक 14/10/2025 रोजी त्याचा वाढदिवस देखील होता. तसेच मयूर जाधव हा अवसरी बुद्रुक या गावचा अजित पवार विद्यार्थी युवक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम पाहत होता. तर हे दोघेही एकमेकांचे चुलत भाऊ होते. तसेच दोघांचाही अवसरी या गावामध्ये मोठा परिचय असल्यामुळे मित्रपरिवार जास्त होता. या अपघातामुळे जाधव यांचे मित्रपरिवारावर आणि गावावर या दोन्हीही व्यक्तींच्या जाण्यामुळे मोठी शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल गणेश डावकर हे करत आहेत. तुमचं नाव सांगा.
स्वप्नील रमेश लोखंडे.
काय करता तुम्ही?
मी ॲम्ब्युलन्स चालक मालक.
अवसरीमध्ये एक घटना घडली.
ओके.
तुमची ॲम्ब्युलन्स तिथपर्यंत गेली. काय घटना आहे नक्की?
अवसरीत मला असा व्यक्तीचा फोन आला, एक जाणाऱ्या लोकांचा मला एक फोन आला. अवसरी आपण अवसरी फाट्यावरून खाली जाताना एक गर्दी वाटली गेली. तो एसटीने चालला होता. त्याला गर्दी दिसल्यानंतर त्याने मला फोन केला, इथं लय गर्दी दिसते. मग तो म्हणला इथं काय आले ते बघ. मी त्यासाठी तिथं पोहोचलो गेलो. तर मला तिथं दिसल्यानंतर एक गाडी एक तिथून खाली वरून 20 फुटावर खाली दोन हे आदमी खाली गेलते. ते बघितलं गेल्यानंतर एकाचं ते एक आदमी आहे तो एक वरती होता आणि एक खाली दरी असं खोल होतं, त्याचं आपल्याला मुंडकं हे दिसत होतं, बाकी यांचं गोष्टी खाली दिसत नव्हतं काही.
त्यानंतर तुम्ही काय केलं म्हणजे त्यांना?
त्यांना आपण तिथून काढलं गेलं आणि मंचर ग्रामीण रुग्णालयात त्यांना आणलं गेलं.
त्यांची काय नावे आहेत येतील का सांगा?
त्यांचं एक आकाश जाधव आणि मयूर जाधव हे दोघे होते. आणि उद्या काहीतरी तो माझा एक मित्र होता आकाश जाधव म्हणून, त्याचा उद्या बड्डे होता. त्या उद्या बड्डे असताना नेमके ते आज घरी चालले होते.